मनमाड नगरपरिषद निवडणूकीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवाराची भव्य प्रचार रॅली. नाशिकच्या मनमाड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे थेट नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार प्रवीण पिंटू नाईक यांची भव्य प्रचार रॅली संपन्न झाली असून ही प्रचंड प्रचार रॅली मुक्तांगण जिमखाना येथून सुरू होऊन मनमाड शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व उमेदवारांच्या प्रभागांमध्ये फिरून विवेकानंद नगर येथे संपन्न झाली. तसेच यावेळी मनमाड शहरातील नागरिकांनी दाखवलेला वाढता उत्साह व उपस्थितीमुळे निवडणूक मशालमय वातावरण अधिक रंगतदार बनले आहे. उमेदवार प्रवीण नाईक यांच्या नेतृत्वावर नागरिकांचा वाढता विश्वास आणि उमेदवारांसाठी दर्शवलेला प्रतिसाद यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नवचैतन्य निर्माण झाल्याचे चित्र दिसून आले. या भव्य रॅलीत पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरात उत्साहाचे व बदलाचे वातावरण निर्माण करणारी ही रॅली मनमाड निवडणुकीत महत्त्वाची ठरणार असल्याचे बोलले जात आहे. यावेळी उबाठाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
काय बोलणार?
प्रवीणजी नाईक यांना वाढता पाठिंबा आहे. रॅलीमध्ये तुम्ही बघितले असेल, भव्य दिव्य अशी रॅली निघाली आहे. प्रत्येक प्रभागातून प्रत्येक प्रत्येक एकन एक एक ते सोळा प्रभागातून जाहीरपणे प आम्हाला पाठिंबा मिळत आहेत. विरोधी पक्षांचे म्हणजे आहेत लोक, त्यांचेही लोक आमचे काम करतात म्हणून ते पण आम्हाला येऊन भेटून सांगतात की आम्ही तुमचे काम करतो आहे म्हणून. आणि जे अपक्ष उमेदवार आहे ते पण आमच्या कामाला लागलेले आहेत. आणि जेवढंही जास्त करून चार नंबर मशाल कशी जोरात चालवता येईल आणि प्रभागात कशी मशालाला मतदान करता येईल हे जनतेने इलेक्शन घेतलेलं आहे. आणि जनता ही पूर्णपणे इलेक्शन ताब्यात घेऊन ते आमच्यासाठी आणि मनापासून आणि प्रामाणिकपणे काम करत आहे.